मागील तीन दिवसांपासून उजनी धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणात पाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत दीड टीएमसीहून अधिक पाणी जमा झालंय. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज मंगळवार सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये तीन हजार सातशे दोन क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालं. सकाळी चार हजार आठशे सदुसष्ट क्युसेकने पाणी जमा होत होते. ही आवक दौंडमधून येत आहे. उजनीचा सध्याचा एकूण पाणीसाठा हा चौतीस पॉईंट पाच टी एम सी इतका आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एकोणतीस पॉईंट एकसष्ट टी एम सी इतका आहे. उजनी सध्या मायनस पंचावन्न पॉईंट सत्तावीस टक्क्यावर आहे. दरम्यान मागील वर्षी उजनी धरणात जुलै महिन्यात आवक येण्यास सुरुवात झाली होती, पण यावर्षी जूनच्या पहिल्या पंधरवड्यातच पाण्याची आवक सुरू झाली आहे. मागील बहात्तर तासात उजनी पाच टक्के भरली आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे.